होतो की नाही धाब्यावर?
तू का साडी ठेवली होती का झाकून याला हिच हात घालाले मधामध्ये, मग ते पैशाला भिवून मेली म्हणतात.
धाब्यावरच होतो की. मेलीचं का त्याचं कपाळाचं कातड नाही आलं.
हे बघ, असं आहे.
आणि मग त्या लोकांचं काय जाणार आहे होय?
आपला जीव जाते, त्या लोकांचं काय जाणार नाही.
मग त्या लोकांचं काय जाणार आहे?
तुम्ही गुरुद्वाऱ्यात जाऊ द्या कामाला.
मी कुठेही तयार आहे जायला, मला काही नाही.
म्हणून आज झोपून राहिले.
तू पैसे लोकांचे नव्हते काढायला पाहिजे आका.
मग काय करू नसल्यावर?
हा?
नव्हते काढायला पाहिजे.
आता फायनान्स वाला आला म्हणून ते 2000 रुपये काढी जाऊ, त्याचे 3 हप्ते झाले. हा, 3 हप्त्याचे 600 रुपये हप्ता भरा, तीन ना तीन तसेच राहून गेले. एवढी बाई पैशासाठी आणि खाली थांबा म्हणायचं, आता काय करा?
जाऊ का रात्रीच आल्या.
काय म्हणले?
कमी दामात महागालीत मावशी, एका लाखाला महागाले जाऊ दे ना म्हणाली एका लाखाला.
मग कसं करावं?
ते कुठे पलंग.
आता कसं करावं मग? भिजले काय? भिजले का?
नाही.
नाही, बसा कोरडं. सर बाळा, त्या आईला बसू दे.
बस. आता मी किती दिवस थांबू? काल पंजाबराबाई ओरडून गेली.
काय करू, त्याच्यासाठीच भांडणं व्हायले तर किरकिर व्हायले तर ती देईना म्हणाली एका लाखाला.
असं असतंय का म्हणायला? थोडं थोडं तरी ते भरले तर पिढा जाते. ते काय जाय ना, ते काय होईल?
नाही, इकायला काय नाही, इकायचं काय नाही, ती बाई घे कमी दाम.
तुम्ही काय ऐकणार? आता ते इकाच इकाच म्हणून इकडे व्याज वाढून चालले बिनकामाचं. बरोबर आहे? काय बी करा, कसंही करा. आणि तुम्हाला काय नाही, मी काय उचल म्हणलं नाही.
कसले पैसे आहेत मावशी?
10-10 हजार रुपये, 15,000 घेतले होते.
अहो, पतसंस्थेचं आहे माझं.
3 रुपये टक्क्याने घेतले.
बाया बाया मिळून बँक काढलेलं आहे. ते बँकेचे पैसे उचलली, पहिलं 5,000 उचलली, व्यवस्थित भरली. मग नंतर उचलली 20. मग त्या 20 की 15?
15. 15.
15. मग आता थोडं बहुत देत देत राहिलं तर पिढ्या जाते की नाही? ते रुकून ठेवली.
10,000 राहिले तर ते दहा हजार.
दहा हजार राहिले, 6,000 व्याज राहिली तुझी मागलं.
पतसंस्थेचं नाव काय मावशी? संस्थेचं नाव काय?
पतसंस्थेचं नाव काय?
हं.
भाग्यलक्ष्मी.
भाग्यलक्ष्मी.
महिला भाग्यलक्ष्मी. नांदेड ते काय, आम्ही इथे काय बाया
बरं बरं, म्हणजे त्याची शाखा मोठी नांदेडला.